सकाळच्या नाश्त्यामध्ये अगर तुम्हाला एखादी कमी तेलाचा रुचकर असा halkaphulka nashta खाण्याचं मन होत असेल तर एकदा तुम्ही हा कोबीचा बनलेला चटपटीत नाश्ता नक्की ट्राय करून बघा, तर तुम्हाला हा नक्की फार आवडेल. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग हा नाश्ता बनवण्यासाठी मी ते एक कोबीज आणि 2 कांदे घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आता आपल्याला हा जो कोबीज आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हा कोबीज आणि कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तर मी ते या दोन्ही साहित्यांना मिक्सरमध्ये लावून एकदम बारीक याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर मी ते कोबीज पण मिक्सरला लावून एकदम बारीक चॉप केलेला आहे आणि कांदा पण चॉप केलेला आहे. तर तुम्ही हा कोबीज आणि कांदा बारीक चिरून पण घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला हा जो कोबीज आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने गाळून घ्यायचा आहे. तर या कोबीजमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतंय. तर मी ते हा जो कोबीज आहे तो व्यवस्थित गाळून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला या रेसिपीसाठी डो बनवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि मी ते एक चाळणी घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला 2 कप मैदा घालायचा आहे. तर तुम्ही ते मैद्याच्या जागी गहू पिठाचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला हा जो मैदा आहे तो व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तर मी ते थंड तेलाचा वापर केलेला आहे. मग आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे. आणि आता हा मैदा आपल्याला एकदम व्यवस्थित घटसर असा मळून घ्यायचा आहे. तर मी ते मैदा व्यवस्थित मळून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो मैदा आहे तो 10 मिनिटांपर्यंत असाच भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर तोपर्यंत आपण या रेसिपीसाठी चटणी तयार करूया. तर त्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला 5-6 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. मग यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मिरच्या घालायच्या आहेत. तर मी ते ज्या वाळलेल्या मिरच्या असतात त्यांचा वापर केलेला आहे. तर तुम्ही ते हिरव्या मिरच्यांचा पण वापर करू शकता, नाही तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरचीची पावडर पण घालू शकता. त्यानंतर आता आपल्याला या सर्व साहित्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि या सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे.
मग आपल्याला या रेसिपीसाठी स्टफिंग बनवायची आहे, तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. मग तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आणि आता हे दोन्ही साहित्य व्यवस्थित फ्राय करायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला 10-12 करबेवची पाने घालायची आहेत आणि ही पाने पण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. मग हे सगळे साहित्य व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर हे जे चॉप केलेले 2 कांदे आहेत ते सगळे आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित हे सगळे साहित्य आपल्याला मिक्स करायचे आहेत. तर हा कांदा आता आपल्याला 1 मिनिटापर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. मग कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि परत हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. मग आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. तर हे ऑप्शनल आहे, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची पण घातलेली आहे. तर आता आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते परत व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. तर आता इथे हे जे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. त्यानंतर ही रेसिपी चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे टोमॅटो सॉस घालायचा आहे. तर तुम्ही ते बारीक चिरलेला टोमॅटो पण घालू शकता आणि टोमॅटो सॉस आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार घालायचा आहे. तर मी ते 2 चमचे टोमॅटो सॉस घातलेला आहे, तर तुम्ही याच्यामध्ये जास्त पण घालू शकता. तर आता आपल्याला परत हे जे सगळे साहित्य आहे ते मिक्स करायचे आहे. मग सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हा जो कोबीज आहे तो सगळा घालायचा आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्या पण ॲड करू शकता, जसे तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेली ढबू मिरची घालू शकता, गाजर घालू शकता आणि तुम्ही याच्यामध्ये फ्लावर पण घालू शकता. तर आता आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते परत व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. मग शेवटी आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आणि आता हे साहित्य आपल्याला 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचे आहे. तर आता इथे मी सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स केलेले आहे आणि ही स्टफिंग बनवून तयार झालेली आहे. मग आता आपल्याला या चटणीला तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला परत गॅसवर भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. मग हे दोन्ही तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 5-6 करबेची पाने घालायची आहेत आणि हे सगळे साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मग आपल्याला याच्यामध्ये ही जी टोमॅटोची केलेली पेस्ट आहे ती सगळी घालायची आहे आणि सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. मग शेवटी आता आपल्याला या चटणीमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. आणि आता हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आणि आता ही चटणी आपल्याला 2-3 मिनिटांपर्यंत व्यवस्थित बॉईल करून घ्यायची आहे. तर आता इथे ही चटणी व्यवस्थित बॉईल झालेली आहे आणि ही बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने टोमॅटोची ही चटणी बनवून कोणत्याही स्नॅक्सबरोबर, रेसिपीबरोबर देऊ शकता आणि ही तुम्ही चटणी फ्रीजमध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता, तर ही लवकर खराब होणार नाही. तर आता इथे मैदा पण व्यवस्थित भिजलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला या मैद्याचे या आकारामध्ये गोळे बनवायचे आहेत आणि त्यानंतर या गोळ्यांना तेल नाही तर पीठ लावायचं आहे आणि यांना पातळ असे लाटून घ्यायचं आहे. तर मी ते गोळा हा पातळ असा लाटून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये ही जी कोबीची स्टफिंग आहे ती घालायची आहे आणि अशा पद्धतीने हा गोळा आता आपल्याला हा फोल्ड करायचा आहे आणि थोडासा चपटा बनवायचा आहे आणि परत याला तेल नाही तर पीठ लावायचं आहे आणि थोडंसं लाटून घ्यायचं आहे.
तर तुम्ही हे गोळे आणखीन जास्त मोठे बनवून पण ही रेसिपी बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे पीसेस बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि आता हे जे पीसेस आहेत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ही रेसिपी तेलामध्ये डीप फ्राय पण करू शकता. तर ही रेसिपी व्यवस्थित दोन्ही बाजूंनी फ्राय करून आता आपल्याला या टोमॅटोच्या चटणीबरोबर गरमागरम नाश्त्यामध्ये जेवणामध्ये सर्व करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.